अनोखं प्रेम भाग एकवीस. सुहानी उठून तयार झाली. ती अंघोळ वगैरे करून आली. आपले केस पुसत ती पुढं येत होती. इतक्यात ती शिवमवर जाऊन आदळली आणि ती खाली पडणार तोच शिवमने तिला पकडलं. तुला काय वाटलं की मी तुला पडू देईल? तो तिच्या डोळ्यांत पाहत म्हणाला. त्यांची नजरानजर झाली आणि दोघेही एकमेकांमध्ये हरवून गेले. भानावर येत शिवमने तिला व्यवस्थित उभं केलं. तिच्या केसांमधून पाणी गालांवर ओघळलं होतं. त्याने तिच्या जवळ जात आपले ओठ तिच्या गालावर टेकवले आणि तिच्या गालांवरून आपले ओठ फिरवायला सुरुवात केली. त्याच्या स्पर्शाने सुहानी स्तब्ध झाली होती. तिच्या पोटात फुलपाखरं धुमाकूळ घालीत होती. तिने आपले डोळे बंद करून घेतले होते आणि शिवमचा शर्ट आपल्या मुठीत धरून ठेवला होता. शिवम हळुवारपणे आपले ओठ तिच्या गालांवर फिरवत होता. गालांवरून खाली येत तो तिच्या मानेजवळ आला. सुहानी आता खूप जोरात श्वास घ्यायला लागली होती. तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले होते. शिवम, तिने त्याला आवाज दिला. तिच्या आवाजाने शिवम भानावर आला. त्याने गालात हसत तिच्याकडे पाहिलं. मी तुमच्यासाठी नाश्ता घेऊन येते, म्हणत ती पटकन खाली गेली. शिवम, काय करतोय तू? कंट्रोल. सुहानीला घाबरून टाकलंस तू. पण ती समोर असल्यावर मी पूर्ण बेभान होऊन जातो. आजूबाजूच्या जगाचा विसर पडतो, तो स्वतःच्या डोक्यात टपली मारत म्हणाला आणि गालात हसत अंघोळ करायला गेला. सुहानी लाजत खाली निघून गेली आणि स्वतःच्या श्वासांवर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होती. तिला शिवमचं जवळ येणं, त्याचा स्पर्श हवा हवासा वाटायला लागला होता. पण एक लज्जा मिश्रित भीती तिला वाटत होती. तिने शिवमसाठी नाश्ता आणला. शिवम तिच्याकडे पाहत होता, पण ती काही त्याच्या नजरेला नजर देत नव्हती. तिला खूप लाज वाटत होती. नाश्ता करून शिवम सुहानीला मिठी मारून ऑफिसला निघून गेला. आज घरातले सगळे बाहेर जाणार होते, त्यामुळे सुहानी घरी एकटीच होती. तिने दिवसभर तर कसाबसा वेळ घालवला, पण संध्याकाळी ती आतुरतेने शिवमच्या घरी येण्याची वाट पाहायला लागली. पण बराच वेळ झाला तरी शिवम आलाच नव्हता आणि त्याचा फोनही लागत नव्हता. आता सुहानीला काय करावं ते समजेना. ती आईलाही फोन करू शकत नव्हती, कारण त्यामुळे आईही काळजीत पडल्या असत्या. ती वाट पाहत हॉलमध्येच बसून राहिली. शेवटी त्याने फोन केला की त्याला येण्यास थोडा उशीर होणार आहे. तेव्हा कुठे तिचा जीव भांड्यात पडला. पण ती खूपच रडवेली झाली होती. ती जेवण न करता आपल्या रूममध्ये निघून गेली आणि बेडवर जाऊन बसली. तिला वाटत होतं की शिवमला आपल्याला काय वाटेल याची पर्वाच नाही आहे. तिला शिवमची खूप काळजीही वाटत होती. शेवटी रात्री थोड्या उशिराने शिवम घरी आला. तो आपल्या रूममध्ये आला. त्याला पाहता सुहानी उठून बसली. ती खूप नाराज होती. तिचे डोळे रडून लाल झाले होते. ते पाहून त्याला खूप गिल्टी फील व्हायला लागलं. त्याने तिच्याजवळ बसत तिला जवळ घेतलं, पण तिने त्याला दूर लोटलं. तुम्हाला एक फोन करून सांगता येत नाही की तुम्हाला उशीर होणार आहे म्हणून? तुम्हाला माहीत आहे की मी किती घाबरले होते. मनात वाईट वाईट विचार येत होते. सुहानी चिडून बोलत होती. तिच्या डोळ्यांतून अश्रू गालांवर ओघळत होते.
शिवमने तिला समजावण्याचा खूप प्रयत्न केला. तो एका मीटिंगमध्ये फसला होता, त्यामुळे त्याला उशीर झाला आणि फोन करायलाही वेळ भेटला नाही. पण ती काही शांत होत नव्हती आणि तिचं बरोबरच होतं. शिवमवर याआधीही जीवघेणे हल्ले झाले होते आणि ते कुणी केले हेही अजून समजलं नव्हतं. त्यामुळे सुहानीला जास्त काळजी वाटत होती. शेवटी त्याने तिला जवळ ओढलं आणि तिला घट्ट मिठी मारली आणि तिची पाठ चोळत तिला शांत करायला लागला. सुहानी रागाने ती मिठी सोडवण्याचा प्रयत्न करत होती, पण शिवमने तिला अजून घट्ट पकडलं. सॉरी ना सुहानी, प्लीज मला माफ कर, परत असं नाही होणार, तो तिच्या कानात म्हणाला. पण तिचं रडणं चालूच होतं. मग हळूहळू सुहानीचा विरोध मावळला व तिनेही आपले हात त्याच्या पाठीवर घट्ट आवळले आणि परत रडायला सुरुवात केली. शिवमने हळूहळू तिला शांत केलं. त्याला टेबलवर जेवणाची प्लेट दिसत होती. त्याला माहीत होतं की सुहानीनेही जेवण केलं नसेल. त्याने मिठी सोडवत ती प्लेट हातात घेतली. सुहानीला एक घास भरवला. आधी सुहानी ते खायला तयार नव्हती. सुहानी, मला खूप भूक लागली आहे, पण जर तू नाही खाल्लंस तर मीही नाही खाणार, तो नाराजीने म्हणाला. शेवटी त्याच्या आग्रहाखातर तिने ते खायला सुरुवात केली. शिवम स्वतःही खात होता आणि तिलाही भरवत होता. जेवण झाल्यावर त्याने तिला जवळ ओढलं व तिला मिठीत घेऊनच तो झोपला. सुहानीची चुळबुळ बराच वेळ चालूच होती. नंतर तिची चुळबुळ बंद झाली. त्याला समजलं की सुहानीला झोप लागली आहे. प्रत्येक वेळी त्याला सुहानीचं नवीनच रूप पाहायला मिळत होतं. ती कधी खूप सेन्सिटिव्ह तर कधी खूप स्ट्रॉंग वाटत होती. कधी नॉटी तर कधी गंभीर, कधी धाडसी तर कधी भित्री वाटत होती. दरवेळी तिच्या स्वभावाचे नवनवे पैलू त्याच्यासमोर उलगडत होते आणि त्याबरोबर तो तिच्या प्रेमात अजूनच जास्त पडत होता. विचार करता करता त्याला केव्हा झोप लागली ते त्यालाही समजलं नाही. तो झोपल्यावर सुहानीने आपले डोळे उघडले. शिवम शांतपणे झोपलेला होता. ती उठून बसली आणि तिने त्याचे विस्कटलेले केस आपल्या हाताने व्यवस्थित केले. ती आपला हात हळुवारपणे त्याच्या गालांवरून फिरवत होती. ती जरी त्याच्यावर नाराज होती, पण तेही त्याच्या काळजीपोटीच. आता तो झोपल्यावर ती प्रेमाने त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत होती. मग आपलं डोकं त्याच्या छातीवर टेकून ती झोपली आणि तिला लगेच झोप लागून गेली. सकाळी सुहानीच्या आधी शिवमला जाग आली तेव्हा सुहानी त्याच्या कुशीतच झोपलेली होती. त्याने गालात हसत तिच्याकडे पाहिलं आणि तिच्या कपाळावर आपले ओठ टेकवले. इतक्यात सुहानीने झोपेत आपला चेहरा वळवला आणि त्यामुळे तिचा चेहरा त्याच्या चेहऱ्याच्या एकदम जवळ आला. त्यांच्या ओठांमध्ये खूप थोडं अंतर होतं. तिचे ओठ त्याला खुणावत होते, त्याला आमंत्रण देत होते, पण त्याने स्वतःला आवरलं. आधीच सुहानीचा मूड ठीक नव्हता. त्याला सुहानीला नाराज करायचं नव्हतं. त्याने तिला अलगद उचलून उशीवर नीट झोपवलं आणि तिच्या अंगावर ब्लँकेट टाकलं.
नंतर तो बाहेर बाल्कनीत गेला. बाहेर खूप सुंदर वातावरण होतं. त्याला खूप फ्रेश वाटत होतं. सुहानीच्या प्रेमाने त्याचं आयुष्य बदललं होतं. पण काल त्याच्यामुळे ती खूप रडली होती. तिला खूप त्रास झाला होता. त्याला गिल्टी फील होत होतं. म्हणून त्याने तिच्यासाठी काहीतरी करायचं ठरवलं. ती उठायच्या आधीच त्याने फोन करून काही सामान मागवलं आणि तिला सरप्राईज देण्याची तयारी सुरू केली. काही वेळाने सुहानीला अलार्मच्या आवाजाने जाग आली. तिला आश्चर्य वाटलं, कारण तिने तर अलार्म लावलाच नव्हता. पण तिला वाटलं कदाचित शिवमने लावला असेल. तिने अलार्म बंद केला आणि बघितलं तर शिवम बेडवर नव्हताच. तिला वाटलं की शिवम लवकर उठून जिमला गेले आहेत. ती उठून बसली. आज तिचा मूडही चांगला होता. काल रात्री आपण ओव्हर रिॲक्ट केलं असं तिला वाटायला लागलं. शिवम मीटिंगमध्ये होते म्हणून त्यांना फोन करता आला नाही. पण मी खूप मनस्ताप दिला त्यांना. तिला आता स्वतःच्याच वागण्याचं वाईट वाटायला लागलं. इतक्यात तिला शिवमच्या उशीजवळ एक लेटर आणि गुलाबाचं फूल दिसलं. तिने ते गुलाबाचं फूल हातात घेतलं आणि त्याचा सुवास घेतला. तिच्या ओठांवर एक क्यूट स्माईल आली. मग तिने ते लेटर घेऊन वाचायला सुरुवात केली. शिवमचं सुंदर हस्ताक्षर सुहानीने ओळखलं. सुहानी, मुलींचं हृदय जिंकण्याचा एक खूप चांगला उपाय माझ्याकडे आहे. तसं तर मी तुझं हृदय आधीच जिंकलं आहे, पण तू थोड्या जुन्या विचारांची आहेस म्हणून हे तुझ्या स्टाईलनी करत आहे. पुन्हा एकदा तुझं मन जिंकण्याचा प्रयत्न तुझ्या स्टाईलनेच करत आहे. सुहानीसाठी, जिच्यावर मी जीवापाड प्रेम करतो. म्हणून बरोबर दहा मिनिटांनी तू वॉशरूममध्ये ये. त्याच्या आधीही नाही आणि त्याच्यानंतरही नाही. लक्षात ठेव, बरोबर दहा मिनिटांनी. ते वाचून सुहानी खूप उत्सुक झाली होती. तिच्याकडून आता वाट पाहवत नव्हती. ती वारंवार घड्याळाकडे पाहत होती. कधी एकदा दहा मिनिटे होतात असं तिला झालं होतं. ती रूममध्येच इकडून तिकडे फेऱ्या मारत होती. अजून पाच मिनिटंच झाली होती. तिला खूप उत्सुकता वाटत होती की यावेळी तिच्यासाठी काय सरप्राईज असेल. न राहून तिने वॉशरूमच्या दरवाजावर नॉक केलं. शिवम, मी मध्ये येऊ? ती परत दरवाजा वाजवत म्हणाली. शिवमची सजावट अजून पूर्ण झालेली नव्हती. सुहानी, मी तुला स्पष्ट सांगितलं होतं की दहा मिनिटांच्या आधी येऊ नको. आता अजिबात आत यायचं नाही. त्याने तिला वॉर्निंग दिली. पण सुहानीला काही धीर नव्हता. शिवम, मी मध्ये येते, ती जिद्दीने म्हणाली आणि लगेच मध्ये आली. तेथे गुलाबाच्या पाकळ्यांनी सजावट केलेली होती आणि तो बाथटबजवळ असलेल्या पडद्याआड उभा होता. तिची चाहूल लागताच त्याने पडद्याआडून फक्त आपला चेहरा बाहेर काढला. तू शपथ घेतली आहेस का की तू माझं ऐकणार नाहीयेस? काय म्हणालो होतो मी? दहा मिनिटांनंतर मध्ये ये म्हणून, तो वैतागून म्हणाला. हो, पण मला ॲलर्जी आहे तुमची कोणतीही गोष्ट मानण्याची, तिने उत्तर दिलं. शिवम, इतकं सगळं तुम्ही माझ्यासाठी करत आहात? तिने विचारलं. सुहानी, हे सरप्राईज होतं, पण तू सगळं खराब केलंस, तो नाराजीने म्हणाला.
पण शिवम, मी खरंच सरप्राईज झाले आहे, सुहानी त्याला समजावत म्हणाली. तू आता तोंड बंद कर आणि डोळेही बंद कर, त्याने ऑर्डर सोडली. तिने वैतागून आपले डोळे बंद केले. शिवम परत आत जाऊन गुलाबाच्या पाकळ्यांनी सजावट करायला लागला. शिवम, मी काही बघत नाहीये, प्रॉमिस, ती म्हणाली. सुहानी, तू ना मध्येच येऊन माझं सरप्राईज खराब केलं आहे. तू ना खूप जिद्दी आहेस, तो गुलाबाच्या पाकळ्या बाथटबमधील पाण्यात टाकत म्हणाला. शिवम, तुम्ही ना मला आता टोमणे नका मारू. मी म्हणाले ना मला काही दिसत नाहीये. ती त्याच्याशी बोलत बोलत पुढे येत होती. तिचे डोळे बंद होते, त्यामुळे पडद्याआड उभ्या असलेल्या शिवमला तिचा धक्का बसला आणि तो पुढे जाऊन पडला. सुहानीने डचकून डोळे उघडले आणि पडदा बाजूला करून पाहिलं तर शिवम बाथटबमध्ये जाऊन पडला होता. ती शॉक होऊन त्याच्याकडे पाहत होती. मग तिने सभोवार पाहिलं. ते वॉशरूम कॅन्डल्स आणि गुलाबाच्या पाकळ्यांनी खूप छान सजवलेलं होतं. तिने शिवमकडे पाहिलं. तो रागाने तिच्याकडे पाहत होता. सुहानी, तू सगळं बिघडून टाकलं, सरप्राईज पण खराब केलं, तो तोंड फुगवून म्हणाला. सुहानी इतका वेळ आपला हसू आवरत होती. आता ती मोठ्याने हसायला लागली आणि पडदा बाजूला करून आत आली. आता हे एक परफेक्ट सरप्राईज वाटतंय. शिवम, बघा ना, बाथटब आहे, त्यात गुलाबाच्या पाकळ्या आहेत आणि त्या पाण्यात एक हँडसम मुलगा, ती त्याच्याकडे पाहून हसत म्हणाली. पण त्याचं तोंड फुगलेलंच होतं. मला सांगा, परत ही सगळी सजावट, कॅन्डल, फुलं हे सगळं कशासाठी? तिने प्रश्न केला. अरे कशासाठी म्हणजे? माझं मन झालं म्हणून, त्याने लटक्या रागाने पाहत उत्तर दिलं. पण शिवम, काहीतरी कारण तर असेलच ना? तिने परत विचारलं. हो, कारण तर आहे. मला असं वाटतंय की तुला आंघोळीची गरज आहे, तो तिच्या चेहऱ्यावर पाणी उडवत म्हणाला. तिने रागावून गुलाबाच्या पाकळ्या हातात घेऊन त्याच्या चेहऱ्यावर फेकल्या आणि ती उठून उभी राहिली. आता तोंड फुगवण्याची बारी तिची होती. अरे रुसू नकोस, मला बाहेर तर काढ. हे सगळं माझ्यासाठी नाही तर तुझ्यासाठी आहे, तो तिला समजावत म्हणाला. पण सुहानी तोंड फुगवून उभी होती. सुहानी, माझ्याकडे अजून एक आयडिया आहे. जर वाटलं तर तूही मला या बाथटबमध्ये जॉईन करू शकतेस. तू, मी आणि बाथटब किती छान होईल, तो रोमॅन्टिकली तिच्याकडे पाहत म्हणाला. तिने रागाने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याला बाहेर काढण्यासाठी आपला हात पुढे केला. चला पटकन बाहेर निघा. ती त्याचा हात पकडून त्याला बाहेर ओढायला लागली. शिवम पडल्याने खाली सगळं पाणी पाणी झालं होतं. त्यामुळे ओढता ओढता अचानक पाय घसरून तीही त्याच्या अंगावर जाऊन पडली. आता ती नर्वस होऊन त्याच्याकडे पाहत होती आणि तो तिच्याकडे पाहत गालात हसत होता. सुहानी, तू ना मला खूप अंडर एस्टिमेट करतेस. तुला काय वाटलं, मला इतका चांगला चान्स भेटल्यावर मी तो तसाच जाऊ देईल? तो तिच्या डोळ्यांत पाहत म्हणाला. सुहानी खूप नर्वस झाली होती. शिवम, आई मला खाली बोलावत आहेत.
सुहानी तिथून उठायचा प्रयत्न करायला लागली, पण त्याने तिच्या ओठांवर हात ठेवून तिला शांत बसायला लावलं. ती नर्वस होऊन त्याच्याकडे पाहत होती. त्याने तिला अजून जवळ ओढलं आणि हळुवारपणे तिचे समोर आलेले केस बाजूला केले. सुहानीच्या अंगावर रोमांच उभे राहिले. काय झालं? जवळ येण्याचा, माझ्या डोक्यावरून हात फिरवण्याचा अधिकार फक्त तुला आहे. मी काल रात्रीबद्दल बोलत आहे, तो गालात हसत म्हणाला. ते ऐकून सुहानी चकित होऊन त्याच्याकडे पाहायला लागली. तेव्हा तुम्ही जागीच होते? मला वाटलं तुम्ही झोपले होते. तिच्या चेहऱ्यावर लाजेची लाली आली. मी झोपेत असल्यावर तू जर इतकं प्रेम दाखवत असलीस तर मी कायम झोपण्याचं नाटक करू शकतो, तो म्हणाला. सुहानीने लाजून आपली नजर खाली झुकवली. शिवम, आता इथून जा ना प्लीज, मला आंघोळ करू द्या, ती रिक्वेस्ट करत होती. शेवटी त्याने तिचं म्हणणं मान्य केलं आणि ते दोघंही उठायला लागले. पण पाण्यामुळे त्यांना सहजासहजी उठता येत नव्हतं. सुहानीला खूप अनकम्फर्टेबल वाटत होतं. शिवमला ते लक्षात येत होतं. शेवटी ते कसेबसे उठून उभे राहिले. शिवम ऐका, म्युझिक ऑन करा ना, सुहानी लाजत म्हणाली. गालात हसत शिवम वॉशरूममधून बाहेर गेला आणि त्याने रूममध्ये जाऊन गाणं चालू केलं. त्या म्युझिकमुळं सुहानीला वातावरण अजूनच सुंदर वाटत होतं. तिच्या पैजणांचा मधुर आवाज त्याच्या कानांना सुखावत होता. ते वातावरण दोघांच्याही मनात प्रेमाचे तरंग उठवत होते. शिवम चेंज करून आला, पण तो सुहानीच्या हालचालीचा कानोसा घेत होता. त्याला सुहानीच्या पैजणांचा आवाज येत होता. सुहानीने मस्त आंघोळ केली आणि बाथरोब घालून ती बाथरूममधील आरशासमोर आली. तिचं मन आनंदाने नाचत होतं. शिवमच्या प्रेमात ती आकंठ बुडाली होती. तिने एक लिपस्टिक घेतली आणि आरशावर सुहानी लव्स शिवम असं लिहिलं आणि आनंदाने गाण्याच्या तालावर ती ताल धरून नाचायला लागली. शिवमच्या प्रेमात वेडी होऊन ती बेभान होऊन नाचत होती. तिच्या पैजणांच्या आवाजामुळे शिवमने हळूच वॉशरूमचा दरवाजा उघडला आणि आत डोकावून पाहिलं. सुहानीला आनंदाने नाचताना पाहून त्याचं मन पुलकित झालं. तिच्यावरून आपली नजर हटवणं त्याच्यासाठी अवघड झालं होतं. तो पापणीही न लावता तिच्याकडे पाहत होता. तोच सुहानीला जाणवलं की शिवम तिला बघत आहे. ती थबकली आणि तिने मागे वळून पाहिलं, पण शिवम पटकन दरवाजा बंद करून तिथून निघून गेला. सुहानीला तिथे कुणीच दिसलं नाही. तिला वाटलं की तिचा भ्रम होता. ती शिवमला इमॅजिन करत आहे. सुहानीने लाजत स्वतःच्याच डोक्यात टपली मारली आणि गालात हसत ती वॉशरूमच्या बाहेर आली. तेव्हा शिवम रूममध्ये नव्हता, पण बेडवर एक लेटर ठेवलेलं होतं. उत्सुकतेने सुहानीने ते लेटर उचलून वाचायला सुरुवात केली. आता तू फ्रेश झाली आहेस. मी तुझ्यासाठी कपडे बेडवर काढून ठेवले आहेत. तिने खाली पाहिलं. बेडवर एक पॅकेट ठेवलेलं होतं. खूप उत्साहात ती त्या पॅकेटजवळ गेली आणि ते उघडून पाहिलं. त्यात एक खूप सुंदर राणी कलरचा अनारकली ड्रेस होता आणि त्यात अजून एक लेटर होतं.
गालात हसत सुहानीने ते लेटर उघडलं. सुहानी, हा माझा सगळ्यात आवडता रंग आहे. तो तुझ्यावर खूप छान दिसेल. तो ड्रेस घालून खाली डायनिंग टेबलकडे ये. मी तुझी वाट पाहतोय. आणि हो, आणि सुहानी, जर शक्य असतं तर मी तुला या बाथरोबमध्येच राहू दिलं असतं. या बाथरोबमध्ये तू खूपच सुंदर दिसतेस. ते वाचून सुहानी चकितच झाली. म्हणजे तो माझा भास नव्हता. शिवम खरंच मला बघत होते. शिवम, तुम्ही पण ना. ती लाजून चूर झाली होती. तिचा गोरापान चेहरा लाजेने लाल झाला होता. तिने तो ड्रेस घेतला आणि चेंज करायला गेली. इकडे सुहानीला स्पेशल फील करण्यासाठी किचनमध्ये शिवम स्वतःच्या हाताने तिच्यासाठी नाश्ता बनवत होता आणि रोहित त्याची मदत करत होता. दोघंही पहिल्यांदाच काहीतरी बनवण्यासाठी किचनमध्ये आले होते. दोघांनाही काय बनवायचं ते समजत नव्हतं. शेवटी त्यांनी थालीपीठ बनवायचं ठरवलं. पण ते कसं बनवायचं ते दोघांनाही माहीत नव्हतं. शेवटी त्यांनी इंटरनेटवर सर्च केलं आणि थालीपीठाची रेसिपी पाहून ते बनवायला लागले. रोहितला फोन आला म्हणून त्याला तिथून पळ काढण्याची संधी मिळाली. तो बाहेर जातच होता, इतक्यात आई त्याला भेटल्या. रोहितला किचनमध्ये पाहून त्यांना आश्चर्य वाटलं. रोहित, तू किचनमध्ये काय करत होतास? त्यांनी विचारलं. आई, दादा वहिनीसाठी नाश्ता बनवत आहेत. तूही तिथे जाऊ नकोस. त्याने सगळ्यांना किचनमधून बाहेर राहायला सांगितलं आहे, तो हळूच म्हणाला. ते ऐकून आईला शॉकच लागला. शिवम सुहानीसाठी नाश्ता बनवत आहे म्हणजे सुहानीचा आजचा दिवस खराब होणार तर. आई आपला हसू दाबत म्हणाल्या. आईंना खूप हसायला येत होतं, पण त्यांनी शिवमला डिस्टर्ब केलं नाही. त्या डायनिंग टेबलवर जाऊन बसल्या आणि नाश्ता करायला सुरुवात केली. फोनवर बोलून झाल्यावर रोहित तिथे आला आणि दिशा आणि निशाही तिथे आल्या आणि नाश्ता करायला लागल्या. रोहितने दिशालाही शिवमबद्दल सांगितलं तेव्हा तिलाही गंमत वाटत होती. निशा मात्र ते ऐकून काहीतरी कारण सांगून परत आपल्या रूममध्ये निघून गेली. काही वेळातच सुहानीही तयार होऊन तिथे आली. आईने तिला आपल्या शेजारी नाश्ता करायला बसायला लावलं. सुहानीला कल्पनाच नव्हती की शिवम काय करत आहे. आईनेही तिला काही सांगितलं नाही. रोहित आणि दिशा गालात हसत सुहानीकडे बघत होते. सुहानी आपल्या प्लेटमध्ये नाश्ता घ्यायला लागली. तेवढ्यात शिवमने तिला थांबवलं आणि तो तिच्याकडे एक प्लेट घेऊन आला. सुहानी आश्चर्याने शिवमकडे पाहत होती. आई, आज सुहानी तेच खाईल जे मी सुहानीसाठी खूप प्रेमाने बनवलं आहे, शिवम ती प्लेट टेबलवर ठेवत म्हणाला. आई काही बोलल्या नाहीत. त्या फक्त गालातल्या गालात हसत होत्या. सुहानी आश्चर्याने शिवमकडे पाहत होती. शिवमने प्लेटवरचं झाकण काढलं. त्याने तुटक्या फुटक्या आकाराचे थालीपीठं बनवले होते. त्याने सुहानीला प्लेटमध्ये नाश्ता सर्व केला आणि तिच्या शेजारच्या खुर्चीवर बसला. रोहित आणि दिशाला हसायला येत होतं, पण ते न हसण्याचा प्रयत्न करत होते. सुहानीने खूप प्रेमाने ते खायला सुरुवात केली. सुहानी, यात तर वेगवेगळ्या राज्यांचे नकाशे दिसत आहेत. यातून मी एक घेऊ शकते का? आईंनी विचारलं. आई, तुम्ही यातून काही नाही घेऊ शकत. हा नाश्ता फक्त माझ्यासाठी आहे, सुहानी हसत म्हणाली. तू आपल्या सासूसोबत अशी बोलतेस? आईही गंमत करत होत्या.
तुमच्या सुनेने सांगितलं ना की तुम्ही नाही घेऊ शकत, हा नाश्ता फक्त माझ्यासाठी आहे, सुहानी म्हणाली. आईने हसत तिला ठीक आहे म्हटलं. सुहानीने एन्जॉय करत तो नाश्ता खायला सुरुवात केली. शिवम कौतुकाने तिच्याकडे पाहतच होता. सुहानी, नाश्ता कसा बनला आहे? खरं सांगायचं, तुला माझी शपथ आहे, तो म्हणाला. खरं सांगू, असा नाश्ता मी कधीच नाही खाल्ला आणि जर मी आणि आईने तो बनवायचा प्रयत्नही केला ना तरी तो आम्ही नाही बनवू शकणार, सुहानी प्रेमाने त्याच्याकडे बघत म्हणाली. आईनेही तिच्या बोलण्याला दुजोरा दिला. खरंच इतका छान बनला आहे? मग दे, मलाही खाऊ दे, शिवम म्हणाला. नाही शिवम, मला खाऊ द्या. पण तोपर्यंत त्याने पटकन एक थालीपीठ घेऊन एक घास खाऊन पाहिला आणि तो शॉकच झाला. त्याने खोकायला सुरुवात केली. सुहानीने पटकन पाण्याचा ग्लास त्याच्यासमोर धरला. त्याने पटापट पाणी पिऊन तो ग्लास खाली केला. हे तर खूपच बकवास बनले आहेत सुहानी. तुला मी शपथ दिली होती आणि तरी तू खोटं का सांगितलंस? तो कसाबसा बोलला. त्याला खूप तिखट लागलं होतं. नाही शिवम, मी तेच म्हणाले जे मला मनापासून वाटलं, सुहानी भावूक होऊन म्हणाली. क्रमशः कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.